तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा Rushikeshkadamvlogsमध्ये. तर ह्यो माझो पहिलोच व्हिडिओ असा. तर आज व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे आज आम्ही लाकडं भरतो. तर आम्ही कशी लाकडं भरतो ते पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघला तरच कळतला. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर आम्ही लाकडं भरण्याचा कारण म्हणजे पाऊस आज यावेळी लवकरच लागलो, तर काय ऑप्शनच नव्हतो आमका. मग आता वाईट जरा 2 दिवस ऊन लागतं म्हणून आम्ही आता लाकडं भरतो. अजून भरूची आहेत थोडीशी बाहेर आहेत, ती भरतो. पावसानं आमचे वांदेच केले, सगळी पावसातच लाकडं येली आणि सगळे मग काय झाला आता, म्हणून आमका फटाफट घाई करूची लागली. आणि आता 2 दिवस पाऊस पडता म्हणून म्हटलं भरून घेऊया, मग आता भरतो या बघा. तर आता एवढी लाकडं रवली आहेत फक्त, ही मोठी मोठी आहेत, ती छोटी अजून भरूची आहेत. पण आधी आम्ही एका साईड ही ठेवतो मोठी मोठी. तर हे आजोबा ही तोडतात, पप्पा पण भरू घेतोय, तर त्यांना नेऊन बिऊन देतो. ही आधी संपवतो, नंतर ती भरूक घेतो. तर मंडळी तुम्ही बघू शकता, ही लाकडं होती ती आम्ही सगळी इथे भरून टाकलेली हो, मोठी मोठी होती ती एका साईडला भरलं. आता ही बघा, ही बारीक बारीक आहेत, त्याचे आम्ही असे एकत्र करून गट्ट करून डायरेक्ट सोपी पडतात म्हणून आम्ही असे एकदम गट्टे करून ठेवतो. मग आता ती मोठी लाकडे भरून झाली तर डायरेक्ट ही भरूची आहेत आमका थंय. तर बघा भरताय ती.
हम पडशी तसं. तुला काय खाली ठेवूया काय बाई? होय.
खाली कर. त्याच्यामुळे हा खायात ऊन लागतं आमच्या, तर म्हणून आम्ही लाकडं ठेवतो. ती वाय जरा उन्हानं हळकतली, मग आम्ही तगडे वरती ठेवतलो. तोवर म्हटलं हे ठेवूया आणि सुकान दे ताणतोय तोवर. ती अशी अशी ठेव ना.
परत
खाली ठेव तू.
पकडून ठेव.
सीडी ठेवता नाही होती. सीडी बाप्पा काढा. हो.
बघलाच असाल, हय जी बारीक बारीक सायलाची लाकडा होती घट्ट केलेली, ती गायब झाली असत. ती मगाशी मी थंय जाऊन ठेवलंय, तुमका दाखवतोय. हय आमचं काम चालू आहे थोडं थोडं. ही लाकडा वगैरे अजून थोडीशी ठेवची असत. हय अजून सगळा झाला तसा पूर्ण ओके, पण थोडी तरी बघा, ही बघा दाखवते तुमका. हय मी ठेवलेलं, आम्ही ऊन लागत होता म्हणून हेकासाठी. ही बघा, ती मगाची लाकडं आम्ही जी ठेवलं ना ती हय ठेवलंय आणून मगाची. ते पप्पा आता ठेवतात, आता मी पण ठेवतोय तुमका दाखवसाठी म्हणून मी आज व्हिडिओ करत होतोय. ते बघा. तर जराशी उरली आहेत की झाला. नंतर मग पाऊस इला तरी आपल्याक काही फरक पडत नाही. बघू शकता, ही बघा, ही लाकडं होती छोटी, ती आम्ही सगळे भरून ठेवलं. दाखवते तुमका. ही बघा, ही बघा, हय आम्ही भरून ठेवलं. तर मस्त की सगळी एकदम आजोबांनी आणि पप्पांनी एकदम सगळीकडे एकदम मस्त नीट लावल्यानी असत. तर आता मी मस्त की फ्रेश वगैरे होतंय, जेवतोय वगैरे. दुपारचं 1 वाजलेलो असा, जेवतोय वगैरे, नंतर तुमका भेटतंय. तर मंडळी, तुमचं परत एकदा माझ्या चॅनलवर स्वागत असा. तर दुपारचे वाजले होते 3. तर मी बाहेर पडले म्हणजे माका जाऊचं आता रेशनवर. तर रेशनचं दुकान 3 वाजता ओपन होता, तर थर जाते आणि दाखवतो तुमका. पण तुम्ही ह्यो व्ह्यू बघू शकता, पाऊस पडलो मस्त आणि सगळीकडे मस्तपैकी हिरवागार झालेला. आणि आता आता ऊन पडता, 3 वाजले दुपारचे. हे बघा, ह्यो नरडवे रोड असा, हे बघू शकतास, मस्तपैकी सगळीकडे हिरवागार, मधी रोड, एक नंबर वाटता. गावाचं वातावरणच एकदम भारी असता, काय पण म्हणा. तर मी तुमका डायरेक्ट भेटते आता रेशनच्या दुकानावर. बघा मंडळी, हे आमच्या गावातला रेशनचा दुकान असा. नंतर मग KYC वगैरे करूची लागतं, मग ते आम्ही थंब वगैरे लावलो, पप्पांचं आणि माझं आधार कार्ड वगैरे असता. मग आमका नंतर मग एक रिसिप्ट दिल्यानी, त्यावर 48 किलो तांदूळ लिहिलेले होते. मग तेच डायरेक्ट त्या दादानं पोताच ओतले आणि मग आम्ही गोंत्यामध्ये भरून घेतलो. तीन गोंत्यामध्ये भरून घेतलो, कारण की आमका नेऊक सोपा पडत. रेशनवर आताच जाऊन इलय आणि मी आणि पप्पा घेऊन जातो. ह्याच्यातच तांदूळ असत. बघा, पुढे पप्पा चालले आहेत, मी जात आहे. 48 किलो हा, पण आम्ही तीन ह्याच्यात डिवाईड केलो, म्हणजे थोडे थोडे तांदूळ असे हे केलो वाटणे, म्हणजे कसा नेऊक आमका हलक्या पडत. आणि हय आमचा असा आहे बघा जुना स्टँड, नरडव्याचा जुना स्टँड असा, ST bus stop बघू शकता. हे बघा, तर मी तुमका घराकडे भेटते आता. तर ठेवते, जाम जड हा. फास्ट फास्ट जात आहे, नंतर भेटते. चला. तर मंडळी रेशन वगैरे सगळं झाला ठेवून घराकडे, म्हणजे ऑलमोस्ट आजची कामं तरी संपली. म्हणजे आज आम्ही लाकडं भरलो, नंतर आता मी रेशन वगैरे आणलं आहे. तर ह्यो माझो पहिलोच व्हिडिओ असा. तर तुमका कसं वाटलो तो नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज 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 सपोर्ट करा.